हा आमचा आहे बाणा, ही आमुची आहे बोली, अस्मानी झळके भव्य पताका भगव्या जरी पटक्याची. मराठी भाषेचं वर्णन जेवढं करावं तेवढं कमी आहे आणि अनेक कवी आणि गीतकार मराठीवर बरंच लेखन करत असतात. मराठी भाषा हा महाराष्ट्राचा अभिमान आहे. पण असं म्हणतात, प्रत्येक 12 कोसांवर मराठी भाषा बदलते. मराठी भाषा ही अनेक पद्धतींनी बोलली जाते. यामध्ये मराठीच्या अनेक उपभाषा आहेत. यात स्थान महात्म्यानुसार मराठी बोलीचे कोंकणी मराठी, कोल्हापुरी मराठी, कारवारी मराठी, अहिराणी, मराठवाडी, नागपुरी असे अनेक विविध प्रकार कानांवर पडत असतात. भौगोलिक परिसरानुसार कोल्हापुरी, चंदगडी, नागपुरी, मराठवाडी, कोकणी, वराडी, बेळगावी, मालवणी, झाडी बोली, तंजावर, बागलानी, नंदुरबारी, जामनेरी, खानदेशी असे बोलींचे अनेक उपप्रकार होतात. आणि आजच्या भागात आज आपण जाणून घेणार आहोत मराठीच्याच काही पोटभाषांबद्दल. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. मूळ माणूस मराठी असला तरी तुमची कुठली मराठी भाषा असा प्रश्न साहजिकच निघतो, कारण ठिकठिकाणी मराठी भाषा वेगवेगळ्या पद्धतींनी बोलली जाते. आणि आज आपण तेच जाणून घेणार आहोत की कोणत्या ठिकाणी कोणत्या प्रकारची मराठी भाषा बोलतात. तर पहिलं जाणून घेऊया खानदेशी किंवा अहिराणी भाषेबद्दल. महाराष्ट्रातील सर्वात जास्त मोठ्या प्रमाणावर बोलली जाणारी बोली भाषा ही खानदेशी आहे. आणि गंमत म्हणजे या भाषेचे अजून दोन प्रकार पडतात, जसं की अहिराणी, जी धुळे, जळगाव, नंदुरबार या जिल्ह्यात बोलली जाते आणि बागलानी ही नाशिक जिल्ह्यात बोलली जाते. अहिराणी भाषेला समृद्ध असा वारसा आहे. तसंच बागलानी ही सुद्धा अहिराणी भाषेत आहे. फक्त या भाषेत मराठी भाषेचा प्रभाव थोडा जास्त आहे. बागलान हा नाशिक जिल्ह्यातील कांदा, द्राक्ष आणि डाळिंब पिकवणारा प्रांत म्हणून प्रसिद्ध आहे. तसंच मराठा साम्राज्यातील हा एक महत्वाचा प्रांत होता. आता वळूया बंजारा बोलीकडे. काश्मीर ते कन्याकुमारीपर्यंत बंजारा समाज वास्तव्यास आहे. स्वतंत्र भाषा व स्वतंत्र संस्कृतीमुळे बंजारा समाज जगभर ओळखला जातो. त्यांच्या मातृभाषेला बंजारा भाषा किंवा बंजारी भाषा असं म्हणतात. इंडो आर्यन वर्गातील ही राजस्थानी प्रभावित असलेली प्राचीन काळापासून बोलली जाणारी भाषा आजही टिकून आहे. आता वळूया थोडं मराठवाडीकडे. ही भाषा Maharashtra कर्नाटक सीमावर्ती भागातील धाराशिव व लातूर जिल्ह्यात वापरली जाते. काही वेळा क्रियापदांवर कानडी भाषेचा परिणाम सुद्धा आपल्याला पाहायला मिळतो. आता वळूया थोडं किनारपट्टीला. तर मालवणी ही भाषा दक्षिण रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यात बोलली जाणारी बोली आहे. या बोलीस कुडाळी असंही म्हणतात. दशावतार या नाट्याचं सादरीकरण सुद्धा मालवणी भाषेत होतं. मच्छिंद्र कांबळी यांच्या मालवणी नाटकांमुळे या भाषेला प्रसिद्धी मिळाली असं म्हणतात. आता येऊया एक अशा बोलीकडे जी बऱ्याच लोकांना माहीत नसते. तर ही बोली म्हणजे झाडी बोली भाषा. भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली या 4 जिल्ह्यांच्या भूप्रदेशाला झाडीपट्टी म्हणून ओळखलं जातं. त्यामुळेच या भागातील बोली भाषेला झाडी बोली म्हणतात. आता येऊया थोडं नागपूरकडे. पूर्व विदर्भातील नागपूर, वर्धा, चंद्रपूर जिल्ह्यांचे काही भाग आणि गडचिरोलीचा काही भाग, तसंच भंडारा या जिल्ह्यात बोलली जाणारी नागपुरी ही काहीशी निराळी बोली आहे. तसंच मध्य प्रदेशातील शिवनी, छिंदवाडा, बालाघाट व रायपूर या भागातही ही बोली प्रसिद्ध आहे.
नागपुरीला वऱ्हाडी भाषेचंच एक रूप मानल्याने नागपुरी बोलीचा स्वतंत्र भाषिक असा अजून अभ्यास झालेला नाहीये. अनेक अशा बोली भाषा आहेत ज्या आपल्याला प्रचलित नाहीत. त्यातलीच एक म्हणजे लेवा बोली. तापी, पूर्णा, वाघूर आणि गिरणा या नद्यांच्या प्रदेशात शेती व्यवसाय असलेल्या लेवा पाटीदार समाजातील ती वस्ती आहे आणि या व्यवसायात मदतनीस असणाऱ्या 12 बलुतेदारांनी हीच बोली संपर्क भाषा म्हणून स्वीकारली आहे. म्हणूनच तिला लेवा गणबोली असं सुद्धा संबोधलं जातं. या बोलीतील शब्दांमध्ये नाद आणि लय हे बोलीचे वैशिष्ट्य आहे. बहिणाबाई चौधरींच्या कवितांमधून लेवा बोली भाषेचा आविष्कार दिसतो. आता बघूया थोडं तावडी या बोली भाषेबद्दल. ही बोली जळगाव जिल्ह्यात अजिंठा डोंगर रांगांकडील प्रदेशात पाचोरा व जामनेर तालुक्यात बोलली जाते. आता एक अशी बोली जी मुंबईच्या लोकांना बरीच परिचित आहे, ती म्हणजे आगरी. आगरी ही बोली Maharashtra राज्याच्या उत्तर आणि मध्य कोकणात बोलली जाते. आग्रामधील आगरी, गवळी व कुणबी तसेच किनारपट्टीवरील कोळी, खारवी, भंडारी व भोई ही भाषा बोलतात. रायगड आणि ठाणे जिल्ह्यांमध्ये आगरी बोली मोठ्या प्रमाणाने पाहायला मिळते. Maharashtra सोडून आजूबाजूच्या अनेक परिसरात मराठी थोड्या प्रमाणात बोलली जाते आणि उदाहरण म्हणजे चंदगडी बोली. ही बोली कर्नाटक Maharashtra सीमावर्ती प्रदेशातील अनेक गावांची बोली भाषा आहे. या भूभागात दोन भिन्न भाषा बोलींचा संपर्क, विविध राजकीय अंमल, मराठी, कन्नड आणि कोकणी भाषेच्या प्रभावाखाली तयार झालेली ही एक बोलीभाषा आहे. उच्चाराचा विशिष्ट हेल, सुरावट आणि निराळे व्याकरण या भाषेत दिसून येते. बुलढाणा, वाशिम, अकोला, यवतमाळ, अमरावती आणि वर्धा या 6 जिल्ह्यातून वऱ्हाडी बोलली जाते. म्हाइंभट यांचा लीळा चरित्र हा मराठीतील पहिला गद्य ग्रंथ वऱ्हाडी भाषेतच लिहिला आहे. तसंच महानुभाव पंथातील अनेक रचना वऱ्हाडी भाषेत झाल्या आहेत. आता बघूया थोडं देहवाली या बोलीबद्दल. भिल्ल समाजात ही बोली आढळते. गुजराती आणि हिंदी भाषेचा यावर मोठ्या प्रमाणात प्रभाव आढळतो. या बोलीची गुजरातीशी वाक्यरचना ही थोडीशी मिळती जुळती आहे. Maharashtra तील धुळे, नंदुरबार या भागात ही बोली बोलली जाते. या भाषेचे खडवाळ आणि मेवासी असे दोन पोट प्रकारही आहेत. आता येणार आहोत एका अशा बोलीकडे, ती बोली म्हणजे कोल्हापुरी. कोल्हापूर भागात बोलली जाणारी ही बोली आहे. बोली भाषेपैकी कोल्हापुरी मराठी बोली ही शेतकऱ्याची बोली आहे. लय काढून बोलण्याची लकब या भाषेत आढळते. भाषेत रांगडेपणा आणि शिव्यांचा वापर पाहायला मिळतो. श्री विष्णूंच्या गर्भश्रीमंत तिरुपती रूपापेक्षा त्यांच्या अस्सल शेतकरी वेशातल्या पंढरपूरच्या विठोबाच्या रूपाला अथवा श्री शंकरांच्या मल्हारी खंडोबाला मनोभावे पूजणाऱ्या शेतकऱ्यांची ही बोली भाषा आहे. तसंच बेळगाव या सीमा भागात बेळगावी ही भाषा बोलली जाते. ही कन्नड, चंदगडी, कोल्हापुरी, कोकणी अशा अनेक बोलींच्या मिश्रणातून तयार झालेली भाषा आहे. या भाषेतील गोडवा आपल्याला पु ल देशपांडे यांच्या रावसाहेब या कथेवरून कळला. तस आता येऊया वडवळ या बोली भाषेकडे. वडवळ ही उत्तर कोकणातील ठाणे जिल्ह्यात सागरी किनाऱ्यालगतच्या भागात बोलली जाते.
या भागांमध्ये सोमवंशी पाठारे क्षत्रिय व सोमवंशी क्षत्रिय समाजात शेतीवाडी हा व्यवसाय करणारे म्हणून वाडवळ असं नाव पडलं. या समाजाच्या बोली भाषेस त्यामुळेच वाडवळी असं संबोधलं जाऊ लागलं. तिचा उगम आणि विकास बहुतांश ठाणे जिल्ह्यात झालेला दिसतो. ही बोली वसई परिसरात जास्त प्रमाणात बोलली जाते. आता मराठी फक्त महाराष्ट्रामध्ये नाही तर बाकी राज्यात पण बोलली जाते असं मी म्हणलं, कारण तंजावर मराठी ही मराठी भाषेचीच एक बोली असून ती चक्क भारतातील तमिळनाडू या राज्यात बोलली जाते. जवळपास 1 लाखाहून अधिक लोक ही भाषा रोजच्या व्यवहारात उपयोगात आणतात. तमिळनाडू राज्यातील तंजावर किंवा तंजावूर या नगरात ही एक बोली भाषा आहे. असं म्हणतात छत्रपती शिवाजी महाराजांचे बंधू व्यंकोजी राजे ह्यांच्यासोबत दक्षिण स्वारीसाठी गेलेले जे मराठी लोक होते ते तंजावूरला पिढ्यानपिढ्या स्थायिक झाले आणि त्यांचीच ही मातृभाषा आहे. ही अतिशय वैशिष्ट्यपूर्ण अशी भाषा असून त्यात अजूनही अनेक बरेचसे मराठी शब्द आढळतात. तसंच काळाच्या ओघात पडलेला स्थानिक तमिळ भाषेचा प्रभाव सुद्धा या भाषेवर आपल्याला जाणवतो. एक पणाने भरती पाणी मातीच्या घागरी याप्रमाणेच Maharashtra राज्यात कितीही वेगवेगळ्या प्रकारच्या भाषा असल्या तरीही मराठी माणसं ही नेहमी मनाने एकत्रच असतात, यात वाद नाही. विविधतेत दडलेलं सौंदर्य आपण भाषेच्या वेगळेपणावरून जाणून घेतलं. तुम्ही कोणती मराठी बोलता आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी Prime Samwad या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.